आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, श्रावणातील गुरुवारी आपल्याला तुळशीला दोन वस्तू अर्पण करायच्यात. बघा, गुरुवार हा जो वार आहे तो भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे तुळस ही विष्णुप्रिय आहे. विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. त्यामुळे बघा, श्रावणामधील गुरुवारी आपल्याला तुळशीला या वस्तू अवश्य अर्पण करायच्या आहेत. आपण तुळशीची सेवा करायची आहे. फक्त श्रावणामध्येच नाही तर तुम्ही वर्षभरामध्ये प्रत्येक गुरुवारी किंवा तुम्हाला ज्या गुरुवारी जमत आहे त्या गुरुवारी तरी या वस्तू अवश्य तुम्ही तुळशीला अर्पण करत चला. तुळशीची केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही. ज्या घरामध्ये तुळशीची सेवा आवर्जून केली जाते त्या घरामध्ये भगवान विष्णूंचा नेहमी वास असतो आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथेच माता लक्ष्मी वास करते. आणि ज्या घरावरती भगवान विष्णूंची माता लक्ष्मीची कृपा असते त्या घरामध्ये कशाची कमतरता पडत नाही. आर्थिक प्रगती त्या घराची खूप चांगली होते. तुम्ही तुळशीसमोर अवश्य गाईच्या तुपाचा दिवा हा लावत चला. आता बघा, श्रावण महिना सुरू आहे, त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही रोज संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा जर तुळशीसमोर लावला तर त्याचा तुम्हाला तुमच्या घराला खूप फायदा होईल. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा यामुळे वाढीस लागते. न नकारात्मक ऊर्जा जी असते ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे बघा, गुरुवारी आणि त्याचबरोबर प्रत्येक संध्याकाळी आपल्याला तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. तूप नसेलच तर तुम्ही तेलाचा लावायचा आहे दिवा, पण एक दिवा अवश्य तुळशीसमोर संध्याकाळच्या वेळेला लावायचा आहे. तुळशीसमोर कधीच आपल्याला अंधार ठेवायचा नाही. आणि बघा, आता श्रावणातील गुरुवार जो आहे तो तो अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, श्रावणामध्ये अनेक सेवा व्रतवैकल्य केले जातात. त्यामुळे बघा, श्रावणातील प्रत्येक दिवस हा शुभ समजला जातो आणि त्याचबरोबर आपल्याला हा उपाय देखील गुरुवारी करायचा आहे. तर काय उपाय आहे, तुळशीला आपण कुठल्या वस्तू अर्पण करायच्या आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्याला या गुरुवारी म्हणजे श्रावणामधल्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला एका झाडाखाली एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, असा हा जर दिवा आपण त्या झाडाखाली प्रज्वलित केला तर आपल्या आयुष्यातले जे दैन्य आहे, दुःख आहेत ते सर्व नाहीसे होतात. किंवा जर काही अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये येत असतील, तुमची आर्थिक प्रगती होत नसतील, कर्जबाजारीपणा असेल किंवा तुमचे पैसे अडकलेले असतील, तुम्ही कोणाला तरी ते पैसे दिलेले आहेत आणि तुम्हाला पुन्हा ते मिळत नाही आहेत, आर्थिक समस्या खूप तुम्हाला त्रास देत आहेत, तर या सर्व समस्यातून तुम्हाला मार्ग मिळेल असा हा उपाय आहे. त्यामुळे बघा, श्रावणातील गुरुवारी तुम्ही अवश्य हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. तो कसा लावायचा आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, श्रावणातील गुरुवारी तुम्ही असा हा दिवा तुम्ही लावायचा आहे. त्याचबरोबर वर्षभरामध्ये तुम्ही प्रत्येक गुरुवारी देखील असा दिवा लावू शकता. याने खूप चांगला फरक तुमच्या आयुष्यामध्ये झालेला तुम्हाला जाणवेल. तुम्ही याची सुरुवात या उपायाची श्रावणामधल्या गुरुवारपासून करू शकता. अगदी संकल्पयुक्त तुम्ही अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार असं देखील असा हा दिवा झाडाखाली लावू शकता आणि त्याचबरोबर तुळशीला देखील या वस्तू अर्पण करू शकता. तर बघूयात आपण की गुरुवारी तुळशीला कुठल्या दोन वस्तू अर्पण करायच्यात. तर बघा, आपल्याला पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे चिमूटभर हळद. हळद जी आहे तर त्यामुळे आपला गुरुग्रह अतिशय बलवान होत असतो. त्यामुळे बघ त्यामुळे बघा गुरुवारच्या दिवशी आपल्याला अवश्य हळदीचे हे उपाय करायचे आहेत. मुख्य दरवाजावर तुमच्या हळदीचं स्वस्तिक तुम्ही दर गुरुवारी काढत चला. शक्य असेल तर रोज सकाळी असं हळदीचं स्वस्तिक तुम्ही काढत चला. याने बघा आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या प्रवेश करत नाहीत, आपली आर्थिक प्रगती दिवसेंदिवस होते, आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होते. तर बघा, गुरुवारी काय करायचं आहे आपल्याला, तुळशीला चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे. गाईचं असेल तर अतिशय उत्तम, नाही तर घरातील जे कुठलं दूध आहे ते तुम्ही घ्यायचं आहे. शक्य असेल तर चांदीच्या वाटीतून तुम्ही हे कच्चं दूध जे आहे ते तुळशीला अर्पण करायचं आहे. अगदी एक चमचाभर असलं तरी चालेल, पण तुम्हाला असं हे कच्चं दूध आणि चिमूटभर हळद तुळशीला अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचं आहे. तर जर तुमच्याकडे चांदीची वाटी नसेल तर तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये ती घेऊ शकता. अतिशय छोटी अशी वाटी घेतली तरी चालेल, किंवा तुम्ही स्टीलच्या वाटीतून देखील असं हे दूध जे आहे कच्चं दूध ते तुळशीला अर्पण करू शकता. तुळशीसमोर अवश्य आपल्याला गुरुवारी तरी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तेलाचा तरी दिवा अवश्य लावायचा आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये एक दिवा लावायचा आहे. आत्ता मी सांगितलं की तुळशीसमोर तर लावायचाच आहे, त्याचबरोबर आपल्याला अजून एक दिवा लावायचा आहे, तो म्हणजे केळीच्या झाडाच्या समोर आपल्याला दिवा लावायचा आहे. जिथे केळीचं झाड आहे तिथं अवश्य आपल्याला दिवा लावायचा आहे. तुम्ही सकाळी लावा, दुपारी लावा किंवा संध्याकाळच्या वेळेला लावा, कधीही तुम्ही गुरुवारी असा हा दिवा केळीच्या झाडासमोर प्रज्वलित करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे बघा, शक्य असेल तुम्हाला तर कणिक घ्या. कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाका, मीठ टाकू नका आणि असा हा मध्यम आकाराचा दिवा आपल्याला करायचा आहे.
आता बघा, असा हा दिवा केल्यानंतर तुम्ही त्यामध्ये जर तूप वापरणार असाल, गाईचं तूप वापरणार असाल तर तुम्ही फुलवात त्यामध्ये टाकायची आहे आणि असा हा दिवा तुम्हाला केळीच्या झाडाच्या समोर प्रज्वलित करायचा आहे. आणि जर तुम्ही तेल वापरणार असाल तर त्यामध्ये तुम्ही जोडवात टाकायची आहे आणि नंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे केळीच्या झाडासमोर. हा दिवा तिथे प्रज्वलित करताना आधी हळद कुंकू लावून त्या दिव्याचं पूजन करायचं आहे. दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे तिथे आणि त्यावरती हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची वात जी आहे ती दक्षिणेकडे येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला हा दिवा केळीच्या झाडासमोर गुरुवारच्या दिवशी प्रज्वलित करायचा आहे. आणि त्याचबरोबर तिथे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला अकरा वेळा करायचा आहे. शक्य असेल तर एकशे आठ वेळा करा. जपमाळ असेल तर जपमाळ घेऊन तिथे बसून असा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. आर्थिक समस्या जी आहे तुमची ती दूर होण्यासाठी तुम्ही विष्णूंना प्रार्थना करा, माता लक्ष्मीला प्रार्थना करा, माझी आर्थिक प्रगती व्हावी, भरभराट व्हावी, घराची भरभराट व्हावी अशी प्रार्थना करा. आणि अशा प्रकारे आपल्याला हा दिवा तिथे लावायचा आहे. जर तुम्ही कणकेचा दिवा बनवणार नसाल तर मातीची पणती तुम्ही वापरू शकता. ती पणती तिथेच ठेवून यायची, पुन्हा तीच पणती वापरायची असं नाही. किंवा विजली विजलेला आहे तो दिवा पणती आणि तुम्ही घरी घेऊन आलेला आहेत असं बिलकुल करायचं नाही. जी पणती तिथे प्रज्वलित केलेली आहे तर ती तिथेच ठेवून यायची आहे आणि दुसऱ्या गुरुवारी, पुढच्या गुरुवारी तुम्हाला नवीन पणती घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अवश्य तुम्ही आजच्या गुरुवारपासून हा उपाय करा. व्हिडिओ उशिरा बघितलेला असेल तर पुढच्या गुरुवारी केला तरी चालेल किंवा तुम्ही वर्षभरामध्ये कधीही हा उपाय सुरुवात करू शकता. तुमच्या आयुष्यामधले अनेक आर्थिक प्रॉब्लेम जे आहेत, समस्या आहेत त्या या उपायामुळे दूर होतात. असा हा उपाय आहे. आणि तुळशीला देखील या दोन वस्तू आवर्जून अर्पण करा. घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते, म्हणजे असा हा दिवा केळीच्या झाडासमोर लावू शकते किंवा जे तुळशीला दोन वस्तू आहेत त्या घरातील कुठलीही व्यक्ती अर्पण करू शकते. महिलांना शक्य असेल तर घरातील महिलेने हा उपाय केला तरी चालेल किंवा नवरा बायकोने मिळून हा उपाय केला तरी चालेल. दोन्हीही उपाय अत्यंत प्रभावी आहेत. श्रावणामध्ये सुरुवात करा किंवा वर्षभरामध्ये कधीही तुम्ही या उपायाला सुरुवात करा. संकल्पयुक्त सेवा केली तरी चालेल किंवा जेव्हा जेव्हा तुम्हाला गुरुवारी वेळ असेल त्या गुरुवारी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. दिवसभरामध्ये गुरुवारी तुम्ही कधीही हे उपाय करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना श्रावणातील गुरुवारपासून असे हे दोनही उपाय करता येतील आणि त्यांच्याही आयुष्यातील अनेक अडचणी या दूर होतील, त्यांनाही सगळ्या कामामध्ये यश मिळेल आणि हा व्हिडिओ सर्वांसाठी युजफुल ठरेल.